असल्या मुलांना जर योग्य मार्गदर्शन लाभलं तर ते पुंडलिक श्रावणबाळ तयार होते. एक वेळी अभ्यास कमी अधिक झालेला चालेल, परंतु ते निर्व्यसनी पिढी, शाकाहारी पिढी, आदर्श नागरिक आणि सुसेवेकरी एवढी माफक अपेक्षा तुमची आमची आहे, पालकांची आहे. त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. संस्कार हे आपोआप होत नाही, संस्कार हे सातत्यानं करावे लागतात, तेव्हा माणसं घडतात. जी व्यसनी माणसं आहेत त्यांना व्यसन शिकवणारा एकही गुरुजी नाही, तरी ते लोक करतात. आणि ते शाळेत छडी देण्यापासून तर घडवण्यापर्यंत किती मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठेतरी माणसं घडतात. तसाच प्रकार हा संस्काराचा आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपणाला मूल्य शिक्षण अबाधित राहण्यासाठी आणि ही भारतीय संस्कृती चिरायू होण्यासाठी, हा देश हा धर्म टिकण्यासाठी वय पाच ते अठरा या वयोगटावर चांगले संस्कार होणं गरजेचे आहे. त्यासाठी गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी आपणाला ही योजना या कार्यातून राज्यामध्ये हजारो सेवा केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी यथाशक्ती आपले सेवेकरी म्हणवणारे सारे योग्य प्रतिनिधी त्यात कार्यरत आहेत, पण विनामूल्य काम करतात. तर दुसरा विभाग प्रश्न उत्तर प्रतिनिधी आहेत. इथे स्वामींचा जनता दरबार गुरुवार रविवारी भरवला जातो. कालही गुरुवारी असंख्य गर्दी जनता दरबारात होती. कुणाचं कोणी वस्तू हरवली असेल, व्यक्ती हरवली असेल, ती त्वरित मिळण्यासाठी त्यावर असणारे उपाय आहेत, त्यावर असणाऱ्या मार्गदर्शनातले काही भाग आहेत, त्यात काही स्तोत्र आहेत, काही मंत्र आहेत. त्याचं जर आपण अवलंबन केलं तर आपणाला चोवीस तासात त्याच्या अनुभूती येतात. म्हणून या साऱ्या बाबी विनामूल्य मार्गदर्शनातून प्रश्न उत्तर विभागातून सातत्यानं सांगितल्या जातात आणि त्या आपण इतरत्र पोचवल्या तर निश्चितपणे त्याचा फायदा झाल्याशिवाय राहत नाही. पुढचा विभाग इथे विवाह मंडळ आहे. विवाह मंडळातून बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं, पण साखरपुड्यासारख्या छोट्या खाणी उपक्रमातून मुलामुलींची विवाह पक्की केली जातात. आणि गेल्या ऐंशी वर्षामध्ये आज तागायत जेवढी स्वामींच्या कृपेनं विवाह झाली, एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे की ज्यांच्या मुलामुलींचं कर्तव्य आहे, विवाह करायचे आहे, त्यांनी पहिलं विवाह मंडळात संवाद, संपर्क, नाव नोंदणी करा. आणि पसंती अनेक जे काही ऋणानुबंधिक मुद्दे आहेत त्याची चाचपणी, तपासणी करा आणि मग अवखळ बुद्धीनं विवाह मुलामुलींची जमू नका, स्थिर बुद्धीनं मुलामुलींची विवाह करा. हल्ली अतिचंचलतेनं काही मुलं आई वडिलांना न विचारता कोर्टातच नाव नोंदणी करून विवाह करून येतात. नशीब सात महिने ते विवाह टिकतात. अनेक न्यायमूर्ती आमच्याकडे येतात आणि सांगतात, नावनोंदणी केलेली विवाह नशीब सहा महिने टिकतात म्हणे. तीच जोडपी आमच्या कोर्टात वादी प्रतिवादी म्हणून उभे राहतात. आणि आज घटस्फोटाचं वाढतं प्रमाण चिंताजनक आहे, आपणा सर्वांना विदित आहे. ही चिंता निवारण्यासाठी ऋणानुबंधिक विवाह, बिना हुंड्याचे विवाह हे परोक्त आहेत. म्हणून या परोक्त बाबी समाज प्रवाहामध्ये, समाज प्रबोधनामध्ये ज्येष्ठ, पोक्त, वयस्कर या सर्वांची ही जिम्मेदारी आहे की नव्या पिढ्यांपर्यंत याचं प्रबोधन. आरोग्य संविधान आहे. या कार्यात डॉक्टर लोक बऱ्याच मोठ्या प्रमाणात कामाला लागलेले आहेत. आणि आत्ताच सांगितलेलं जी कॅन्सरसारखे असाध्य आजार अत्यंत सोप्या पद्धतीत बरी करण्याची क्षमता ज्या दव्याची आहे तो दवा उपलब्ध करून देणं किंवा त्याचा वापर करणं किंवा त्याविषयी प्रबोधन करणं, त्यावर मार्गदर्शन केलं जातं. आणि निश्चितपणे या दव्यातून शंभर टक्के कॅन्सर बरा होतो आणि स्वामींनी दिलेलं आयुष्य जेवढं आहे तेवढे दिवस तो निरोगी म्हणून जगतो, हे त्याचं उत्तर आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपण डॉक्टरांवर आरोग्याची जिम्मेदारी दिलेली आहे, ती आपण आपल्या गावच्या डॉक्टरांकडून ती नीट समजून घ्यावी. डॉक्टरांचं कर्तव्यच आहे लोकांना बरं करणं आणि बरी झालेली माणसं संतांचं काम आहे त्यांना सन्मार्गाला लावणं. डॉक्टर आणि संत हे काही वेगळे नाहीत. म्हणून यानुसार आपण डॉक्टरांनी थोडासा वेळ रुग्णांसाठी सेवा म्हणून द्यावा हे कळकळीचं आवाहन. त्या पुढचा विभाग स्थापत्य आहे, म्हणजे इंजिनियर आहे. या कार्यात मोठ्या प्रमाणात इंजिनियर लोक स्थापत्य विभागात इथे गुरुवार रविवारी काम करतात. त्यात वास्तुरचना कशी असावी, वास्तूत समाधान मिळण्यासाठी काय करावं, निरोगी जीवन लाभण्यासाठी काय करावं आणि डोकं टेकल्यावर निदान एक पाच सहा घंटे तरी आपणाला झोप येईल अशी वास्तू असावी. याला खरी श्रीमंती म्हणतात. नाहीतर जगात अनेक श्रीमंत माणसं आहेत, रात्री तीन वाजेपर्यंत झोपत नाही, झोपेच्या गोळ्या खाऊन झोप येत नाही, ते श्रीमंत नाही. पण तुम्ही इथे आलेले माणसं खऱ्या अर्थानं श्रीमंत आहात. का? तुम्हाला डोकं टेकल्यावर चार पाच तास झोप मिळते म्हणून त्यांना आम्ही श्रीमंत म्हणतो. म्हणून ही श्रीमंतीची व्याख्या अध्यात्माशिवाय समजणार नाही. म्हणून त्या दृष्टीनं आपणाला या सर्व बाबी प्रकर्षानं या सर्व विभागातून आमचे इंजिनियर आपणाशी सुसंवाद साधतील की घराच्या अंतर्गत रचनेमध्ये देवघर हे पूर्व ईशान्य दिशेला असावं, ती ईश्वराची दिशा आहे. त्यानंतर आग्नेय दिशा अग्नीची आहे. अग्नी कुठे तयार करतो तर स्वयंपाकघरात, म्हणून स्वयंपाक कक्ष हे आग्नेयला असावं. शयनकक्ष नैऋत्य दक्षिणेला असावं. बैठक पाहुण्यांची वायव्य दिशेला असावी. मुलांनी अभ्यास करताना उत्तर दिशा निवडावी. उत्तर दिशेला तोंड करून अभ्यास केला ती दिशा त्यांना मदत करते, त्यांना उत्तर शोधून देते, तिचं नावच उत्तर आहे. कार्यालयात बसताना प्रतिनिधींनी आपलं तोंड पूर्वेला येईल अशा पद्धतीत बसावं. हे सारे संकेत शास्त्रदृष्ट्या अत्यंत मौलिक आणि महत्त्वाचे आहेत. म्हणून त्या दृष्टीनं आपण हे शास्त्र आमचे इंजिनियर माणसं सातत्यानं यावर सांगत असतात. बिना तोडफोड, बिना खर्चिक हे वास्तुशास्त्र या कार्यातून सातत्यानं सल्लागार तथा वकील आणि न्यायमूर्ती दर गुरुवार रविवारी येतात आणि त्या पद्धतीतून ज्यांना न्यायिक बाबी अन्याय ज्यांच्यावर झालेला आहे किंवा जे कार्य अध्यात्म हे आपणाला कानूनच्या चाकोरीत बसवायचं आहे. या दृष्टीनं आपणाला ह्या ज्या सगळ्या न्यायिक बाबी आहेत त्या आमचे वकील आणि न्यायमूर्ती सातत्यानं प्रति गुरुवार रविवारी अर्जावून आणि विनामूल्य मार्गदर्शनातून त्यांना कायद्याची चाकोरी आणि अध्यात्म, खरं तर शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात आणि हे खरं आहे, ती वेळ आपणावर येऊ नये त्यासाठी या कार्यातून आमचे वकील लोक मागे नाहीत, न्यायाधीश लोक मागे नाहीत. मोठ्या प्रमाणात न्यायपालिकेत सेवेकरी प्रणाली आहे आणि ते सेवेकऱ्यांचं गोरगरिबांची सेवा करण्याची ते संधी सोडत नाही. म्हणून आपण त्यांच्या विचाराला पुढे आणावं आणि चिंतामुक्त दुःखमुक्त आपणाला निश्चितपणे त्याची अनुभूती या विभागातून आल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यासोबत प्रशासकीय कामकाज प्रशिक्षण प्रतिनिधी असतात आणि त्यातून हे स्वामींचं कार्य जनमानसामध्ये कसं पोचवावं, लोकहिताच्या ह्या सर्व बाबी जनतेला आवडतील अशा करण्याचं काम या विभागातून केलं जातं. म्हणून त्यांनाही आपण या कार्यात सहभागी केलेलं आहे आणि त्यातून अन-, अन्य बाबी समाजामध्ये स्वास्थ्य, सौख्य, निर्भयता प्राप्त होण्यासाठी हा सारा खटाटोप या कार्यातून केला जातो. तर पुढचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि हा योगायोगानं गेल्या सत्तर ऐंशी वर्षात आमच्या देशातल्या, राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, गावातल्या माता भगिनी सांभाळतात की वर्षभरात येणारे सण आहेत, वार आहेत, व्रतं आहेत, वैकल्य आहेत. खंडोबा हे आपलं कुलदैवत आहे आणि त्याचा आशीर्वाद कुटुंबियांना मिळणं महत्त्वाची बाब आहे. म्हणून त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी खंडोबाचं मल्हारी सप्तशती आपण कालच त्याची सांगता, पारायण, सारा सोहळा आपण यशस्वी केलेला आहे. महाराष्ट्रात खूप स्वतःचा थोडासा वेळ खर्च घालून मराठी अस्मिता हा विभाग सांभाळतात. मराठी अस्मितेत अनेक मुद्दे आहेत, परंतु त्यातले दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. अनेक भगिनी इथे दर गुरुवार रविवारी दोन प्रश्न घेऊन येतात. एक, कुटुंबातली व्यसनाधीनता. अनेक काही कुटुंबातले सदस्य कुठलं तरी व्यसन करतात, मद्यपान असेल, धूम्रपान असेल, बिडी काडी तंबाखू असेल, अन्य असतील, बाजारात नवी आलेले व्यसनांपैकी काही व्यसनं आहेत. काही केल्यानं ती व्यसनं त्यांची सुटत नाही. म्हणून कंटाळलेल्या भगिनी स्वामींकडे येतात, त्यांना मार्गदर्शन केलं जातं की तुम्ही शंकराच्या पिंडीवर महिम्न किंवा रुद्र वाचून पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ म्हणून त्या सदस्यांना ते दिलं, हट्टी तापट लोकांना दिलं, साधारण चाळीस दिवसात शंभर टक्के ती माणसं शाकाहारी निर्व्यसनी होतात. देवाकडे मागून मागून काय मागावं, काय मागणार तुम्ही मागून मागून? न मागता या साऱ्या गोष्टी आपण आपल्या कर्तृत्वातून मिळू शकतो हे वास्तव लपवता येत नाही. तर दुसरा प्रश्न, डोक्यावर वाढलेलं कर्ज. उत्तर आहे स्त्रीयंत्र. इथे बसलेल्या घरी असलेल्या असंख्य भगिनी स्त्रीयंत्राच्या उपासक आहेत, अभ्यासक आहेत.
आणि सातत्यानं आणि नैमित्तिक दिनचर्येमध्ये श्रीयंत्राशिवाय त्यांना दुसरं काही ठाऊक नाही. म्हणून श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणांचं आसन आहे. तथापि त्यावर रोज कर्जबाजारी असणारी जी कुटुंब आहेत त्यांनी रोज फावल्या वेळेत, जो वेळ मिळेल त्या वेळेत विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि श्रीसूक्त ते आपल्या नित्यसेवेत आहे, तुम्हाला माहीत आहे. याची जर आपण उपासना नियमानं केली तर साधारण तीन ते चार आठवड्यामध्ये डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं आणि हळूहळू ती कुटुंब दुःखमुक्त, चिंतामुक्त, कर्जमुक्त होण्याच्या दिशेने वाटचाल करतात. आणि प्रतिपौर्णिमेला आमच्या साऱ्या भगिनी स्वतः सत्यनारायण करतात. स्वतः सत्यनारायण करणं ही एक आध्यात्मिक क्रांती आहे की एवढ्या कुटुंबाला एवढे पुरोहित कोण देणार, को कुठून मिळणार, एवढे मिळणार नाहीत मुळातच. आणि पुरोहित नसताना स्वतः पुरोहित होणं ही एक फार मोठी क्रांती आहे. आणि हा सत्यनारायण बिना खर्चिक आहे. एक वाटीभर शेऱ्याचा प्रसाद बनवावा, मुठभर तांदूळ मुठभर गहूच लागतात, त्यावर त्या तीन सुपाऱ्या मांडाव्यात, गणपतीवरून कुलदेवता असलेला आपल्याजवळ श्रीयंत्र, रुद्रयंत्र असेल, कुबेरयंत्र असेल ते ठेवावं. आणि काही नाही, मराठी पाच अध्याय असणारी पोथी आपण वाचावी. इथे उपलब्ध असेल तर आमच्या प्रतिनिधीनं आणून दाखवावी. ती मराठी पाच अध्यायाची पोथी आहे बघा, तिचं आपण वाचन करावं प्रतिपौर्णिमेला. तिला वाचायला फार वेळ लागत नाही, एक वीस पंचवीस मिनटं, अर्धा तास फार झाला. आणि त्या अर्ध्या तासामध्ये तुमचा सत्यनारायण बिना खर्चानं तुम्ही करू शकता. इतकं.